स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळा. टाळही मृदुंग त्याचा झंकार होतो लई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे नंदा जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. सासू सासरे नंदा जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. तुळस बुक्का चरणी मी कधीच वाहिला नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. आषाढी एकादशीला उत्सव हा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. आषाढी एकादशीला उत्सव हा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. या संतांच्या मेळ्यात भान हरपून माझे जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार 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 नाही. धन्यवाद.